चाल माय, आडे बिस्किटना पुडा लिलू दे. आडे ते काय दूर दूर हाटले वटलेसना पत्ता काय दखाय नाही राहना माय. आणि सार सकाळीच ना नाश्ता नाही, पाणी नाही, काहीच नाही. कुठे वाट जाता काय भेटणं बी नाही आणि काही लेवाय बी नाही. निसा पोटमा कावळा कोका लाग्यात बी. निसा गयल ना मायक विरानो. जा दे तो आडे बिस्किटच लिहिलेस. आकान दिसले बी लई जाशे एखादा बिस्किटना पुडा. असेच करत जाऊ देतो तो. का रे दादा, बिस्किट कवडाना शे म्हणतो? हा, कितलाना शे म्हणतो बिस्किट?
बिस्किट 15 ना एक शे ताई. हा, ल्या.
बापरे, 15 ना एक? काय चालेल दादा, 10-10 ना पुडा भेटतस मग, आणि मजाना 15 ना सांगितला ना तू. हा, काय दादा, काय लुटाल बटेल शे रे मग?
लुटा बिटाल नाही ताई, इकालेच बटेल शे, पण क्रीमना बिस्किट शे. मग क्रीमना बिस्किट 15 ना भेटस मग.
हा, कसाले बाई? नाही रे दादा, मग तू ते काय विचार क्रीमना बिस्किट म्हणे. क्रीमना बिस्किट काय लेल नाही का आम्ही? मग आव ते काय कागदना ते रास क्रीमना बिस्किटना पुडा. मग हा, 10नाच भेटत, 10ले देऊ का? हा.
हा, नाही ना मावशी, गन आडे जागाना भाडं पुडं गन देणं पडस. मग तिथला शे आमना बी 15 ना शे मावशी, तो काय भाजीपाला आहे का जास्ती कमी करसू ते? 15 ते 15. हा.
हा दादा, बरोबर शे तुमना. हा, बरोबर संधीना फायदा लेल रस रे भाऊ. आडे काय आंगे पांगे हाटले वटले नाही शेतस. मग काय? हा, काय बी संधीना फायदा लेवाना माहिती आहे, गिराईक लेवाशिवाय राहा नाही, असे म्हणीस नाही.
हा मावशी, जनतानी मननी इच्छा. हा, तुमले पटसवी तर ल्या, नाही पटसवी तर नका ल्या. हा, तुमले मागा वाटसवी तर मग हॉटेलवर खाई ल्या, नाही ते मग दुसराकडे ते लिल्या. तुमले काय बळजबरी थोडी करा नो.
हा, मग दादा, आता काय गरजवानले अक्कल शे. लेना तर पडीच भो, पोटले भूक लाग जायल शे. मग पण भो, 500 नोट शे, सुट्टा शेत का तुपा? आ?
मग ताई, शे ना सुट्टा शे ना. पण तुमले कितला लेना आहे, दोन लेना आहे का चार लेना आहे, ते तर सांगा. आ?
काय नाही रे बा, दोनच लेना शेतस. हा.
मग होती ना, दखा ना ताई. हा, 50 रुपया नोट ठेवी, दखा ना.
नाही रे बा, नाही शे ना दादा. मग वती ती आम्ही चलाय दिनी. मग आता काय नाही, 500 नाही शे. वती ना दखू का सुट्टा? हा, दे दोन बिस्किटना पुडा. देऊ का दादा? टाइम होईल ना. हा.
का रे ओ दादा, तुला किती वेळा सांगू? हा, कळत नाही का तुला? तुला काय सांगितलं, इथं स्टॉल लावायचा नाही, हा? तरी सुद्धा तू इथं लावतो. इथं मंदिराची जागा आहे, मंदिराचा एरिया आहे. हा, तुला कळतं का नाही थोडंफार? हा? हा, हो, हो साहेब, ते काय आजचे दिवस लावलं गेलं, उद्यापासून काय लावणार नाही. हा, ठीक आहे, ठीक आहे, आता परत व्हायला नको. हा, चल निघ इथून, चल जा, उचल ते. हा, हा, जातो, जातो, जातो साहेब. ओ बापरे, ही ताई कुठे चालले? बापरे, बापरे. हा, ओ ताई, थांबा, थांबा, कुठे चालले? थांबा.
अहो ताई, थांबा ना 2 मिनिटं, थांबा ना, कुठे चालले तुम्ही? थांबा थांबा.
माय हो, काय डोकाला ताण होई गी बिन, या मरजाजोल काय समजी गे बिन, मी दोन नाऐवजी तीन बिस्किटना पुडा उचलात असं शिलगा माहित तर काय करू बिन आते? आ माणूस म्हणून मागे जिरा ना बिन. काय करू माय?
अ ताई, ताई, थांबा ना ताई, कुठं चालले ताई? थांबा थांबा.
माय, या भाऊकडे काय ध्यान नाही देणी पडाव बिन. आवा ते मांग लागसाजी, काय करू बिन? कत तरी लपणं पडी बिन, कत तरी निष्ठी जाणं पडी. कधी जाऊ माय? पण आडे गर्दी बी नाही, गर्दीमा घुशी जात होते. कधी जाऊ माय? डोकंच नाही चाला ना बिन.
अहो, ऐकू येते का नाही? थांबा ना म्हटलं. काय तुम्ही बी, थांबा ना. इकडे तर बघा मागे फक्त. हा.
शिलगा माय, हा मर जायचं तर नाना सोडी नाही राहणार. काय करू बिन? काय डोकाला ताण होई गी. काय करू माय आते? हा, त्या अक्कान त्या तर काय राहणार, तसंच जास गडे आते पयत पयत. या मर जायचोकडे ध्यान ध्यान. हा, तर ती जास मी पयत पयत.
हे हे, इकडे तर या, इकडे तर बघा पहिले. थांबा ना, कुठं चालले पळून? थांबा थांबा.
शिलगा माय, आई बडा गली मैदान कराना आटे चिटाटच. चाल माय, हा, पैसा आटे पटकनी. अक्कान दिसनाकडे जास. सांग दिसू आपण ना ते. हा, चुकीच नाही लिहाय घेतं जाणू. असं शिलगा माय तर. ध्यान नाही होते आज सांग दिसू. चाल माय, आता पाहू दे पटकन, निष्ठू दे आटे. अमर जायचो नाना सोडी नाही राणा मांग लागसास पैराय ना.
थांबा म्हटलं, थांबा ना ताई 1 मिनिटं.
माय बा, दखना शोभा. हा, आई रिन्याना काही खरं शे का? हा, म्हणे लगील जाईस म्हणे, बाहेर जाईस म्हणे, अजून पत्ता नाही ना आला. हा, काय कमाल शे बिन. मग निदान कुठे जाणं होतं सांगिते जावं ना. माणूस काय चित लागस का इथली गर्दीमा, माहीत नाही न काय नाही आपले कशी शे काय शे आटे. मग आपण कधी येल नाही जायल नाही. मग येईल काय पटस का सांगिते जाते, नाही तुला सोबत लई जाते ना मग. हा ना माय अक्का, दका ना, मी तरी सांगी ना तू बरं का, म्हणतो मी येस म्हणतो सोबत म्हणतो, पण त्या म्हणे जाऊ दे म्हणे शोभाताई, मी जासू म्हणे बरोबर म्हणे. हा, आज सांग मला काही येऊ दिनं नाही, नाही ते मी जाऊ म्हणे हो माय संगे. मग नाही वा, ती मन समोर सांगते ना, मी तुला एकटी जाऊच देतो नाही. हा, कारण कसं शे बहीण, आडे कशी शे, चूक भूल जर होय ना, ते कसं सापडाय माणूस त्याले, मोबाईल नाही मोबाईल नाही ती पा. मग हा ना माय, तेच ना. आणि दुसरं काय नाही, इथला टाइम नाही घ्या, ते त्या दिंडीवाला येतीन निघा मागे राहतीन. मग आता या ताईन तिसले कत दोंडत गर्दी दोघं दुनियानी शे. मग त्या ताईन तिसले समजायला पाहिलं तो ना ते. मग माय, हा, जा माय तर ताईन त्या बी अशा राय राय बागदीस नाही काही राय नका तर काय नका, म्हणजे बडी जातीस दकाले. मला तेच पटस नाही बिन दादा. हा, आणि दको ते काय लेना ते काय राहत नाही. हा, आणि चिकटपणा करतेस. हा ना माय, दक ना, निसी चिंता पडी गी माले. आणि दक, तुना अण्णाला जर माहिती पडणार ना, तुना अण्णा मालेच बोली मग.
तेच ना माय, दखाना माणसेसना अर्धा जीव नेवी चालना, तर आपला अजून काहीच ठिकाण नाही शे. मग त्या ताईन तीसनी वाट दखी दखी. मग जल्दी येऊ ना, त्या काय दाखला अशी तीस का माय? मग दख ना तू. हा, ती तर ती दखते बरं कोण दखाय राहणार, दखते इराणी दखते बरं कोणशी. म्हणे ते काय नजर नाही पुरायनी, तू दखते बरं कोणशी. हा, आपल्या रेनाताईन त्या शेतीस माय. हा, पण इथल्या घाबरत घाबरत का बे शेतीस माय, हा? का बे इथल्या पयत इराण्यात काय जाण, काय जाण माय, काय वय ना. हा. माय, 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 माय. हा? इथली काय दमे दम बरं गे बेन तू? हा? आणि इथली काय पयत पयत इराण ती? हा? का वरी ना? काय वेगी पण? हा? माय, माय, घामे घाम होई गी नाव तू. हा? काय वेगी ते सांगशी? हा ना माय, काय सुमारनी वाट किराणा तुमनी वाली? हा? आणि तुम्ही आता इराण्यात कितली कमाल शे बेन तुमनी वाली. मग बाहेर जाईयस म्हणे मी, आणि गया तिथं त्याच घ्या, कितला टाइम ला येऊन या. मग आणि हात मा काय वेळ अजून? हा? शिलग माय अक्का, शिलगा तो. माय हो तो मर जायचो निसा कळीस ना मन मागे लागेल शे, निसा पयत पयत गिराना मन मांग लागसा, निसा पाठलाग करा ना बिन. हा? माय, हा? कोण शे तो? हा? आणि कोणता शे दकडते माले? त्याना चामड्या लांबाडाला टाइम नाही लाग माले. हा, दकाडते. इतली हिम्मत त्या मर जायचो नी, दकाडते माले.
ओ ताई, आवाज येतोय का नाही? केव्हापासून तर आवाज येतोय तुम्हाला, थांबा, थांबा. हा, काय खरं आहे का तुमचं बी? एवढे जवळ पळत आहे मला बघून बघून, एवढे जवळ राहून बी तरी बी वकारा देत नाही. हा, ऐकू येतंय का नाही म्हटलं आता तरी? हा?
काय वरी ना? आऊस शे का तो? हा? आऊस पाठलाग करांता का तू नावाला? सांगते माले. हा, का आऊस शे ना, आऊस शे ना. का रे हो मर जायचो? हा? तुले बहीण, माय बहीण नाही शे का? ती पोरना पाठलाग करा ना ते, हा? लाज वाटू दे ना तुले. मग ती पोरना माई का पैरा ना तू? हा? इथली दुनिया मा, हा? थोडंफार धाक शे का नाही तुले? हा? दग बलावू का? मारू का आरा? हा? करू का गल्ली गोया, गर्दी गोया करू का? हा? का रे? काय हिम्मत चालस रे तुनी इथली मर जायचो नी? हा?
ओ मावशी, कुठंच्या कुठं काय बोलताय? काय केलं मी? हा? आणि का बरं शिव्या देताय मला? मग?
मग बरोबर शे ना, ती पोरना मांग लागसा काय पैरा ना रे? हा? लाज बीज वाटू दे तुले जराशी. मग? ओ भाऊ, ती बाई काय एकली नाही शे बरं का? हा, आम्ही संगे शे तिने वाल्या. साधू नको समजू भाऊ. हा, चप्पल दगा का पाय ना. हा.
अहो ताई, पहिले ऐकून तर घ्या. काय तुम्ही काय माय काय माय बोलताय? हा, तुम्हाला मनाला पटेल तसं काय बी बोलताय का मग? आणि काय होतंय तुम्हाला इतकं मागून आरोड्या मारतोय तरी बी वकार देत नाही का? हा, हे तुमचं पाकिट पडून गेलं होतं, त्याच्यामुळे तुमच्या मागे मागे पळत होतो ना मी. मग वकारा तर देत जा. हा, काय खरं आहे का ते? तिकडं मला ते साहेब ते आवाज द्यायला लागून गेले, मी त्यांना बघायला लागून गेलो, हे लगेच चालले गेले. मग पाकिट खाली पडून गेलं, ते लक्ष बी नाही, नुसते पळत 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 चालले गेले. मग?
हा, असं शे का?
मला नाही ऐकून रे दादा. हा, मला ऐकून येऊ ना.
हा, काय ऐकून आलं मावशी, मुद्दाम करत होते, एवढे जवळ पळत होते तुम्ही. मग जाऊ दे आता, धरा घ्या तुमचं पाकिट. हा.
हा, लय दादा लय.
काय खरं नाही तुमचं बी मावशी. हा, चला आता घ्या तुमचं पाकिट.
हा, लय दादा लय. हा, काय वरी ना मग तो माणूस इथला आराय मारंता, तो माणूस म्हणे जोडे पैरंतात, मग तुम्ही निदान बघा ते देव. मग आणि तो माणूस साधा सुद्धा ना आराय मारंता का? मग गंजड आवाज होता त्या नावाला, तुला ऐकून येऊ का? हा हा, ऐकून तर बिना अक्का मनावरी बी एक चुकी री माय. मनावरी दोन बिस्किट ना पुडास ना पैसा देना आणि तीन बिस्किट ना पुडा लेले हात म्हणी. हा, तो 15 ना म्हणे, 10 ना म्हणे नी, मग म्हणी एक लिली ना. मग मला काय वाटणं त्या समजी घे म्हणतो. मग तो मन मांग लागसा पळत पळत राहना म्हणतो. अशी वाटणं माय माले शिलगो माय तर असं दड दड व्हायला लागे तर म्हणून आलं अशी वाटे काय बिस्किट ना पुडा फेकी देऊ म्हणतो. हा बिन असं वाटे माले शिलगा माय का तर डोकं चाले गे म्हणून आलं. हा बिन चेटाटतं तर ते संगीतान माय कराल गो मी. हा बिन
काय खरं शे का तू नरी ना? देवना कामले जाय रानू तने आज चोरी चपाटीनं काम तुले सोबनं का? हा, तो देव तरी तुले बरं म्हणी का? काय कमाल करस रे ना. हा, मन माने बावन देव माले पाव म्हणे. हा, कितले कमाल शे तुने. तुना पोऱ्या तरी असं करावं नाही म्हणतो तुना गुलब्या. मग आणि तू अशी कर, तू सोबनं का मग?
हा, शिलगा माय मन कसे अशी डोकामा दी लागे अक्का खरंच ना. हा, मी म्हणतो माया पंधरा ना मंधरा ना म्हणतो तो माणूस तेल तर आराया मारायला लागे तिथला मनावे तीन उचलाय घ्यात शिलगो माय तर आणि तशीच पयाला लागू चटाड माय. आणि आपले तर तिथं जेवायला जाणं होतं ना, तुम्ही कधी जायला गेला ते बिस्किट ना पुडा लेवाले? हा हा, काही नाही हो माय, ताई शोभत आहे मी सपोर्ट मा काढा को काल लागे जात माय म्हणतो. अरे हॉटेल नाही मोटेल नाही आणि या दिंडीवाला बी कवय जेवायला भेटतस नाही काय भेटतस. त्यान करता मग मी ते बिस्किट ना पुडा लेवाला चाल नाही गो, चाल नाही गो, ते चाल नाही गो, तो मर जायचं दाना दियस नाही. त्यामुळे मनावर अशी वेगळी शिलगावत तर यान दिन पे अशी कधीच करावं नाही माय. हा,
आते का वो कोई हो असं करानच नाही. मग तुला माहिती शे का या कामी चांगला राहतस का? मग आणि आपण ते आको देवला दर्शनले चाललो. हा, आणि आको अशी चांगलं वाटस का तुला तरी शोभनं का ते? मग येडी का तानी तुला अण्णा जर सांगणार बाई असा संताप करते ना तुला अण्णा. मग डोकं 10 रुपयानी गोष्ट जाणू. मग मला सांगते मी लई येतो जाणू बिस्किट ना पुडा. मग
शिलगाव माय नका सांगेल अण्णा बिन्ना ते असले. हा, मी बी अशी कधी करत नाही पण ना होई गे माय मनावरीचे टाडाचं तर. हा, निसं इज्जत जाणं आठवतं माय शिलगा बरं उतरणं बरं बिचारा विठ्ठल माऊलीनीच कृपा बाई.
मग चला ते त्या दिंडीवाला तरी जेवायला जायला ना, चला आपण बी जाऊ तरी महाप्रसाद शे म्हणे.
हा माय चला, मला बी निसी भूक लागे. हा हा, चला चला जाऊ चला.
हा चला.